नमस्कार मित्रांनो, सरकारी योजना आपल्यासाठी या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. आज आपण महाराष्ट्र शासनाची महत्त्वपूर्ण योजना म्हणजे लाडकी बहीण या योजनेच्या तिसऱ्या हप्त्याबद्दल माहिती घेणार आहोत. हा हप्ता कधी मिळणार आणि किती मिळणार याविषयी सविस्तर माहिती या व्हिडिओत दिली आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत काळजीपूर्वक पहा. तर मित्रांनो, महाराष्ट्र शासनाची महत्त्वपूर्ण योजना म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनाने महाराष्ट्रामध्ये अतिशय प्रसिद्धी मिळाली, परंतु या योजनेमधील पहिला व दुसरा हप्ता महिला भगिनींना मिळाला. आता वेध लागले ते तिसऱ्या हप्त्याचे. बघा, महाराष्ट्र शासनाने नुकताच तिसरा हप्ता एकोणतीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी देण्याची घोषणा केली आहे. यामध्ये ज्या महिलांनी जुलै आणि ऑगस्टमध्ये हप्ता मिळाला त्यांना तीन हजार खात्यावर आले, त्यांना मात्र एकोणतीस सप्टेंबरला दीड हजार रुपये खात्यात येणार आहेत. पण ज्या महिलांचा फॉर्म भरायचा राहिला होता, ज्यांचा ॲप्रूव्ह होणे राहिला होता, अशा महिलांना एकोणतीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी साडेचार हजार रुपयाचा हप्ता त्यांच्या खात्यावर येणार आहे, अशी घोषणा नुकताच राज्य सरकारच्या वतीने करण्यात आली आहे. ही महत्त्वपूर्ण बातमी वाढल्यास लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.